नमस्कार, मी ऋतुषा कदम आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग बातमी समोर येते. महायुतीच्या जाहिरातीवर शाहूप्रेमींनी नाराजी व्यक्त केलेली आहे. राजर्षी शाहू महाराज यांचा फोटो नसल्यामुळे shahupremi नाराज झालेले आहेत. सर्व प्रसारमाध्यमांमध्ये आज महायुतीच्या जाहिराती छापून आलेल्या आहेत. भाजपला शाहूंचा विसर पडलाय का असा सवाल सुद्धा या निमित्तानं शाहूप्रेमींनी उपस्थित केलेला आहे. तर महायुतीच्या जाहिरातीवर shahupremi नाराज असल्याचं बघायला मिळतंय. राजर्षी शाहू महाराज यांचा फोटो नसल्यामुळे तीव्र नाराजी व्यक्त केली जातीये. भाजपला शाहूंचा विसर पडलेला आहे का असा संतप्त सवाल सुद्धा शाहूप्रेमींनी उपस्थित केलाय. सर्व प्रसारमाध्यमांमध्ये आज महायुतीच्या शपथविधी सोहळ्यानिमित्त जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत आणि याच जाहिरातीवर हा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय.